महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर आणि याच जिल्ह्यातील राजकारण संपूर्ण राज्याची दिशा ठरवतं असं बोललं जातं. अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण 12 विधानसभेचे मतदारसंघ तर 2 लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामुळं राज्याचं राजकारण इथूनच बदलतं. साखर कारखाने, शिक्षण संस्था, सहकाराचं जाळं अहिल्यानगराच्या कानाकोपऱ्यात पसरलं आहे. राजकारणाचं बाळकडू नगरच्या मातीमध्येच रुजलेलं आहे असं म्हणतात. साखर सम्राट, शिक्षण सम्राट यांच्या या संपन्न जिल्ह्यात अनेक राजकीय घराणी नांदताना दिसतात, यात काही आश्चर्य वाटायला नको. आणि याच ऐतिहासिक शहराच्या महानगरपालिका निवडणूक रणसंग्रामात भाजप राष्ट्रवादीचं पारडं जड कसं व कशी असतील विजयाची समीकरणं, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. अहिल्यानगर मनपात निवडणुकीच्या रणधुमाळीत जगताप व विखे यांचं पारडं जड मानलं जातंय. त्यांच्या शक्तीस्थानावर आधारित समीकरणाची गोळाबेरीज ही भाजप राष्ट्रवादी युतीच्या पथ्यावर असेल. अहिल्यानगरच्या राजकारणात सध्या दोनच नावांचा दबदबा पाहायला मिळतो, ते म्हणजे आमदार संग्राम जगताप आणि दुसरं म्हणजे माजी खासदार सुजय विखे पाटील. महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुतीचं नेतृत्व करताना जगतापांनी आपली पकड मजबूत केली, पण नक्की कोणती समीकरणं त्यांच्या बाजूने झुकली आहेत पाहूयात या रिपोर्टमध्ये. पहिलं समीकरण म्हणजे विकासाचा नगर मॉडेल आणि निधीचा ओघ. संग्राम जगताप यांचं सर्वात मोठं बलस्थान म्हणजे गेल्या काही वर्षात शहरात झालेली विकास कामं. उड्डाण पूल, अमृत योजना आणि रस्त्याचं जाळं यासाठी त्यांनी राज्य सरकारकडून कोट्यावधींचा निधी आणला. बोलण्यापेक्षा काम करण्यावर भर ही त्यांची प्रतिमा मतदारांना आकर्षित करते. दुसरं समीकरण म्हणजे भाजपशी झालेली अभेद युती. यावेळच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप यांची अधिकृत युती ही जगतापांसाठी मास्टर स्ट्रोक ठरली आहे. भाजपची केडर बेस मतं आणि जगतापांची वैयक्तिक मतं एकत्र आल्यामुळं महायुतीची ताकद नक्कीच दुप्पट झाली. निवडणुकीपूर्वीच 5 जागा बिनविरोध निवडून आणण्यात त्यांना आलेलं यश हे त्यांच्या नियोजनाचा मोठा विजय मानला जातोय. तिसरं समीकरण म्हणजे सर्वसमावेशक चेहरा आणि जनसंपर्क. जगताप व विखे हे केवळ एका विशिष्ट समाजाचे नेते न राहता सर्व धर्मीय आणि सर्व जातीय मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांचं मोठं जाळं ही त्यांची जमेची बाजू. सुखदुःखात धावून जाणारे नेते ही प्रतिमा त्यांना सत्ताविरोधी लाटेपासून वाचवत आहे. चौथं समीकरण, विरोधकांमध्ये विखुरलेली शक्ती. एकनाथ शिंदेंची शिवसेना स्वतंत्र लढत आहे आणि महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट, शरद पवार गट व काँग्रेस यांच्यात अद्याप पूर्णपणे समन्वय दिसत नाही. विरोधकांच्या या विखुरलेल्या शक्तीचा थेट फायदा संग्राम जगताप व विखे यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला होताना दिसतोय. आणि पाचवं समीकरण म्हणजे कुटुंबाचा राजकीय वारसा आणि अनुभव.
अरुण काका जगताप यांचा अनुभव आणि संग्राम जगताप यांची कार्यक्षमता तसंच पालकमंत्री विखेंच्या चार पिढ्यांचं राजकारणासह समाजकारण या नगरकरांनी पाहिलंय. या जोडगोळीने नगर शहरावर आपली पकड कायम ठेवली. प्रशासनावर असलेली पकड आणि स्थानिक प्रश्नाची जाण यामुळे मतदारांचा त्यांच्यावर विश्वास अधिकच वाढलाय. बिनविरोध जागांचं खातं उघडून संग्राम जगतापांनी विजयाचा श्रीगणेशा आधीच केलाय. विकास कामं, राजकीय युती आणि तगडा जनसंपर्क यामुळे या महापालिका रणसंग्रामात आमदार जगताप व पालकमंत्री विखे यांचं पारडं निश्चितच जड दिसतंय. या सगळ्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.